दिलेरखान आपला प्रचंड फौजफाटा घेऊन रावळा किल्ल्याच्या जवळ असलेल्या कळवण परिसरात पोहोचला होता. स्वराज्यामध्ये शिरकाव करणाऱ्या शत्रूवरती लक्ष ठेवण्यासाठी कन्हेरगड हा अतिशय महत्त्वाचा किल्ला होता. त्यामुळे या परिसरात पोहोचताच चिडलेल्या दिलेरखानाने आपला मोर्चा कन्हेरगडाकडे वळवला. कारण इतिहास अभ्यासकांच्या मते दिलेरखानकडे घोडेस्वार, पायदळ असं सर्व मिळून 7000पेक्षा जास्त सैन्य होतं. दिलेरखानाला माहिती मिळाली की कन्हेरगडावर मराठ्यांचं सैन्यबळ कमी आहे, त्यामुळे हा गड काबीज करणं सहज शक्य आहे. इतकं की आपला प्रचंड फौजपाटा बघून मावळे किल्ला आपल्या हवालीही करतील. त्यामुळे वेळ न घालवता त्याने लगेचच कन्हेरगडाकडे कूच केली. कन्हेरगडाच्या परिसरातच सपाटीवर महाराजांचा एक जिवलग शिलेदार अवघ्या 1000 मावळ्यांच्या तुकडीसोबत तळ ठोकून होता. कारण मुघलांच्या फौजा केव्हा स्वराज्यात घुसतील याचा नेम नव्हता. म्हणून ही हजाराची तुकडी गस्तीवर राहिली होती. या तुकडीचे नेतृत्व करत होते कन्हेरगडाचे किल्लेदार पराक्रमी रामजी पांगेरा. रामजींबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर हे रामजी विलक्षण शूर होते. प्रतापगडच्या युद्धात अफजल खानाच्या सैन्याविरुद्ध जावळीच्या जंगलात या वाघाने भयंकर थैमान घातले होते. 10 नोव्हेंबर 1659 यांनी पराक्रमाची शर्थ केली होती आणि त्यांच्या या शौर्याला पाहूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी कन्हेरगडासारख्या जोखमीच्या गडाची किल्लेदारी या तरुण शूरास दिली होती. ते हे रामजी पांगेरा कन्हेरागडापाशी होते.